संघासाठी किती योगदान देतोय ऋत्विक. एक सुंदर अशी खेळी खेळतोय ऋत्विक. काहीसा शांत असा पुन्हा रिकाम्या हाताने गेलाय ऋत्विक. आता आलाय तो रोशन, एक उत्कृष्ट असा खेळाडू, मागच्या सामन्यामध्ये आपल्या संघाला चांगलं योगदान दिलं होतं, तोच हा रोशन. कबड्डीचा उत्कृष्ट असा खेळाडू म्हणून ओळखला जाणारा हा रोशन. भाऊ आपल्या संघासाठी किती खेळाडू आउट करून येतोय.
हा, लाईनवर लाईनवर.
दहा नऊ आठ. पुन्हा एकदा ऋत्विक. अजूनही कुठल्या संघाला एकही पॉइंट मिळालेला नाहीये. अथर्व आउट होतोय, एक पॉइंट मिळतोय ऋत्विक याला. One point two electrician second.
एकच रेड घाला बाहेर बस
Raider safe राहिला पाहिजे.
हा,
आता पुन्हा एकदा आलाय रोशन.
एकच प्लेअर आहे, एकच प्लेअर आहे.
रोशनच्या संघातला एक खेळाडू बाद झालाय.
अरे बसलो
दहा नऊ आठ. बोनस पॉइंट मिळतोय डिझेल संघाला. पुन्हा एकदा ऋत्विक.
टायटल.
खूपच चांगली अशी खेळी खेळतोय ऋत्विक.
ए, बाहेर नाही लावा.
मला वाटतं इलेक्ट्रिशियन संघाकडे ऋत्विक आणि डिझेल संघाकडे रोशन या दोघांच्या व्यतिरिक्त कोणी रेड घालायला तयार नाहीये.
म्हणतात तिकडे लय जातो इकडे.
दहा नऊ आठ सात. निलय आउट होतोय. डिझेल संघाचे पॉइंट होतात दोन व इलेक्ट्रिशियन एक. आता आलाय तो मंथन. मंथन आपल्या संघासाठी किती पॉइंट नेतोय पाहूया. रिकाम्या हाताने जातोय मंथन. दहा नऊ. आता आलाय तो मोघे, एक कोळी शहरावरून आलेला हा खेळाडू मोघे, अथर्व मोघे. आपल्या संघासाठी काही पॉइंट आणतोय का मोघे, पाहूया.
बस बस.
तो सुद्धा रिकाम्या हाताने परत आलाय. आता आलाय तो ऋत्विक.
ना
रेड.
आउट लिया ना बोनस.
एकतर पॉइंट घेऊन जा नाहीतर पॉइंट देऊन जा, अशी raid, do or die raid.
बोनस लिया ना उसने. Bonus
Bonus point electrician संघाला. पुन्हा एकदा रोशन. रोशन एक चांगली खेळी खेळतोय, आपल्या संघासाठी चांगलं योगदान देतोय. या रेड मध्ये किती पॉइंट मिळवतोय रोशन पाहूया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच.
अरे शा फटफट
मस्त रे रोशन रेड आहे मस्त.
पंचांनी निर्णय करायचा आहे. दोन पॉइंट मिळत आहेत डिझेल संघाला.
राहते का उलटो राहते.
शेवटचे अडीच मिनिटं शिल्लक. आता आलाय ऋत्विक. ऋत्विक पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय, किती पॉइंट मिळून जातोय. आपल्या संघातले तीन प्लेयर बाहेर आहेत.
खेळ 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 ए खेळ ए.
दहा, नऊ, आठ. इलेक्ट्रिशियन संघ पुन्हा रोशन.
बोलते नहीं तो नहीं.
डिझेल संघाचे पॉइंट होत आहेत चार व इलेक्ट्रिशियन तीन. एक पॉइंटच्या लीडने चाललेला डिझेल.
ए ऋत्विक ऋत्विक
दहा, नऊ, आठ, सात.
पुढच्या ताणून मार.
पुन्हा एकदा ऋत्विक. काहीसा टाइम काढतोय ऋत्विक.
कितने पॉइंट है? त्यांचे पॉईंट जास्त आहेत तिथं. कोणाचे?
शेवटचे एक मिनिट तीस सेकंद शिल्लक.
खेळलेली होती ना कबड्डी. हा
आता गेलाय तो सार्थक, एक नवीन रेडर सार्थक. सार्थक पाहूया किती पॉइंट मिळवतोय. काहीसा संत गतीने चाललेला हा सामना.
ते लिहिलं आहे. क्रिश
दहा, नऊ, आठ. आता आलाय तर ऋत्विक आणि ऋषीच्या स्वरूपात एक पॉइंट मिळतोय ऋत्विक याला.
नाही.
शेवटची चाळीस सेकंद शिल्लक. पुन्हा एकदा रोशन.
फोर ऑल होत आहेत. दोन्ही संघाचे पॉइंट चार होत आहेत. दहा नऊ.
असं जाऊन
चूतिया किधर भी चलता है.
लास्ट रेड, पहिल्या हाफची लास्ट रेड असेल.
अरे वो खेलने वाला है, उसको मालूम है आगे वाला आएगा तो कैसे करने है.
डिझेल पाच व इलेक्ट्रिशियन चार.
हा बस पाच चलो ठीक है.
दहा नऊ आठ सात सहा. एका पॉइंटच्या लीडने चाललेला डिझेल संघ. पहिली रेड टाकतोय रोशन. इलेक्ट्रिशियन संघामध्ये चार खेळाडू शिल्लक ग्राउंड मध्ये. खूपच सुंदर असं प्रदर्शन दाखवतोय. दिले आपल्या संघाला पुढे नेण्याच्या पूर्ण तयारीमध्ये रोशन. शेवटचा काय खेळाडू इलेक्ट्रिशियन संघामधला निरान पावसकर. ऑल आउट. तीन पॉईंट मिळत आहेत डिझेल संघाला.
ब्लॉगर.
इलेक्ट्रिशियनचे चारच होत आहेत पॉइंट आणि डिझेल संघाचे अकरा. सात पॉइंटचे लीड झाली. रोशन उत्कृष्ट. दहा नऊ आठ सात.
Bonus point diesel, bonus diesel,
Bonus point diesel. पुन्हा आलेला ऋत्विक.
आई जाऊ ए उठा उसको डायरेक्ट.
Raider out.
वाचता रे, वाचता का बरा?
शेवटची पाच मिनिटं शिल्लक.
भेंडी को उठा भेंडी.
इटी bonus. One point diesel.
Bonus ले रहा है साला. बनेला खुला गेला त्याने.
बोनस घेतलाय असं वाटतंय.
तीन प्लेयर बाहर गया हमला. रेडर को लिए थे ना हम लोग ने एक भी.
सहा पाच.
हसतोस काय?
Bonus point Diesel.
hello.
आता आलाय तो मंथन.
हा बोल. हा इकडे I T आहे. कुठे यायला? आपल्याकडे यायला आता की आता ऋत्याला ऋत्याला फोन कर, ऋत्याला, त्याला माहिती आहे बघ. अरे रत्नागिरीतच आहे.
रेडर आउट.
हा रे.
शेवटची चार मिनिटं शिल्लक. आता आलाय तो अथर्व.
हा,
दहा, नऊ, आठ, सात, सहा. आता आलाय तो साहिल. मामू म्हणून ओळखला जाणारा हा खेळाडू साहिल. अडिवरे एक्सप्रेस. रिकाम्या हाताने पुन्हा एकदा बोनस पॉइंट इलेक्ट्रिशियन. आता पुन्हा एकदा आलाय रोशन. स्कोर होतोय डिझेल संघाचे पंधरा व इलेक्ट्रिशियन सहा. नऊ पॉइंटच्या लीडने चाललंय डिझेल संघ. दहा, नऊ, आठ, सात, सहा. आता आलाय इरफान. शेवटची अडीच मिनिटं शिल्लक. नऊ पॉइंटची लीड. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन. Do or die raid, do or die raid मध्ये आलाय रोशन.
बोनस लेंगे.
शेवटची दोन मिनिटं शिल्लक. स्कोर होतोय
मैं लेके आएंगे एक को.
पंधरा सहा. डिझेल संघाचे पंधरा व इलेक्ट्रिशियन सहा. Do or die raid आहे. पाहूया रोशन पॉइंट घेऊन जातोय का?
काय गया
चांगलं टॅकल निलय बनेकडून. शेवटची दीड मिनिटं शिल्लक. रेडला गेलाय ऋत्विक.
मार मार.
ओके बस. हसताय हो. हसतोय.
Bonus point electrician.
मिला खतम.
Raider out.
आता आता बघा आता काय जाता पण गेलं.
अरे अरे, घे घे घे.
पंधरा नऊ.
दोन आहे, दोन.
दोन पॉइंट इलेक्ट्रिशियन. पटापट असे चाललेले.
ए टच लाव.
शेवटचे पन्नास सेकंद शिल्लक.
बस बस. पॉइंट आहे, पॉइंट आहे. कडक सार्थक.
डिझेल एक पॉइंट. आता याला मंथन. अकरा सोळा. डिझेल संघ सोळा, इलेक्ट्रिशियन अकरा.
ए पिला कडक.
लास्ट रेड, या सामन्यातील अंतिम रेड काय गेले रोशन.
किती पॉईंट लिहिले?
सहा पॉइंटची लीड आहे डिझेल संघाकडे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार. आणि इथे विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन.